जालन्यामध्ये धनगर समाजाकडून आमरण उपोषण केलं जात आहे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी दीपक बोऱ्हाडे हे आमरण उपोषणाला बसवलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. तर धनगर समाजाला जोपर्यंत एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा निर्धार दीपक बोऱ्हाडे यांनी केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धनगर जमात हा लढा लढतोय आणि आमच्या सोबतीला काल बंजारा समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिला गेला, आज मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा दिला गेलाय. तर या लढ्याला बळ मिळालंय आणि आम्ही जी शपथ घेऊन या मैदानावर बसलोय की आमच्या धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा असेल.
ज्या निजाम स्टेटमध्ये आम्ही होतो त्या ठिकाणी आमच्या धनगर बांधव असतील ते एसटी प्रवर्गात होते, मराठा समाज ओबीसी प्रवर्गात होता. आम्ही महाराष्ट्रात येऊन काय चूक केली का? आणि आजचे दीपक भाऊचं जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला मराठा समाज पूर्ण ताकदीनं पाठिंबा देईन आणि पूर्ण पाठिंबा देणारच नाही तर पूर्ण दीपक भाऊ सोबत आम्ही लढाई करायला तयार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.